प्रणव समोरून काढणार. Yes sir.
Shri Sakla sir असेल, कुलकर्णी सर असेल, त्यांच्या सर्व सहकारी टीमनं या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल एक समर्पक भाव म्हणून रोटरी क्लब असेल, लायन्स क्लब असेल, आजकालच्या धावत्या जीवनामध्ये कोणाला कोणाच्यासाठी वेळ नाही आहे आणि व्यासपीठावर जी मंडळी बसलेली आहे ते आपल्या घरचे सगळे सधन लोक आहेत. कोणी नोकरीदार आहेत, कोणी व्यावसायिक आहे. साकला सर तर मोठे नर्सरीचे व्यावसायिक आहेत. सगळ्यांना आपापले व्यवसाय आहेत, परंतु आपल्या व्यवसायातून कुठेतरी आपल्या हातून सत्कर्म व्हावं, कुठेतरी आपल्या हातून सत्कार्य व्हावं, एखादी येणारी पिढी घडत राहावं आणि एक समर्पक भाव आपल्या सर्वसामान्य जीवनामध्ये असावा आणि एक आत्मीय समाधान स्वतःलाही त्याचं लाभावं, या दृष्टिकोनातून ही सगळी मंडळी काम करते. सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर आपल्या आयुष्यातल्या कर्माच्या वाट्यामध्ये कुठंतरी एक वजन तुमच्या सगळ्यांच्या जीवनाला घडून त्या ठिकाणी पडावं, कर्माचं वजन जास्त वाढवावं अशा हिशोबाने हा सगळ्यांचा कार्यक्रम आहे. गेलाही कार्यक्रम त्यांनी सांगितलं की कार्यक्रमाची सोपी रूपरेषा आहे की आपण आता आपल्या कुठल्या तरी हातून काहीतरी चुका घडल्या असेल म्हणून आपण सगळेजण येत आहे, परंतु ज्या वेळेला आपण ह्या आपली शिक्षा पूर्ण झाल्याच्या नंतर आपण ह्या परिसरातून ज्या वेळेला बाहेर पडू त्यावेळेला सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्या सगळ्यांसमोर येणार आहे की आता मी काय करू किंवा आता माझा कुठला व्यवसाय केला पाहिजे, माझा उदरनिर्वाह कसा चालला पाहिजे. कारण की बाहेर पडल्याच्या नंतर आपला कुठला ना कुठला उदरनिर्वाह त्या ठिकाणी केल्याशिवाय आपलं जीवन त्या ठिकाणी जगत नाही. त्यामुळे आपल्या हाताला काहीतरी रोजगार मिळावा, आपल्या हातामध्ये ते कौशल्य असावं आणि आपल्या हातून काही ना काहीतरी काम त्या ठिकाणी असावं, त्याचं ज्ञान आपल्याला असावं, यासाठी हा सगळा खटाटोप आमच्या सगळ्यांचा या सगळ्या व्यासपीठावरील लोकांचा चालू आहे. एकदम छोटासा म्हणजे त्यांनी कार्यक्रम घेतला, पण त्याच्या मागचा उद्दिष्ट किती मोठा आहे. म्हणजे आज त्यांनी काही गुलाबाचे फुलं आणले. गुलाबाच्या फुलांचा बाग लावल्याच्या नंतर मलाही थोडा विचार पडला की बाग लावल्याच्या नंतर काय म्हणजे असं काही वेगळं काही घडणार का? की दिसायला परिसर चांगला दिसेल, पण त्याच्या मागचा उद्दिष्ट किती मोठा आहे. ज्यावेळेला ही बाग फुलेल, ज्यावेळेला हे सर्व बाग मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी फुलं असणार आहे, त्या फुलांच्या माध्यमातून ज्यावेळेला त्याच्या पाकळ्या तोडल्या जातात त्यातनं एक गुलकंद तयार होतं आणि ते गुलकंद सर्वसामान्य मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर त्याला मागणी असते. आणि जे चांगल्या फुलांची जर आपण सेंद्रिय गुलकंद, म्हणजे सेंद्रिय गुलकंद काय असतं, म्हणजे आपण साधारण बघितलं की कंपनीवाले जेवढे असतात की ते फुल जास्तीत जास्त उगवा त्यासाठी त्याला जास्तीत जास्त त्याच्यामध्ये खतपाणी टाकत राहायचं आणि त्याचं परिणाम आपल्या जीवनावरती त्या ठिकाणी होतो ज्यावेळेला आपण त्याचं सेवन करतो, त्या गुलकंद असेल किंवा त्या सर्व गोष्टींचं. तर एक कॅन्सर सारखे त्या म्हणजे रोग त्या ठिकाणी उद्भवतात या सगळ्या गोष्टींमुळे. परंतु सेंद्रिय शेती कशा पद्धतीने असली पाहिजे, त्या माध्यमातून उत्पादन सेंद्रिय झालं पाहिजे आणि ऑर्गॅनिक सेंद्रिय म्हणजे ऑर्गॅनिक कुठलंही फळ असेल किंवा फुल असेल हे त्यातनं तयार झालं पाहिजे. त्या माध्यमातून गुलकंद सारखे किंवा इतर प्रोडक्ट त्यातनं तयार होणार आणि हे सर्वसामान्य मार्केटपर्यंत जाणार. अशा पद्धतीचा त्यांचा या ठिकाणी मानस आहे. म्हणजे ही पूर्ण संपूर्ण ट्रेनिंगही तुमची होती, याची माहिती तुम्हाला होती. भविष्यात हे तुम्ही ज्यावेळेला बाहेर काम करणार त्यावेळेला या सगळ्या गोष्टीचं तुमच्या जीवनामध्ये अंमलात येणार आणि तुमचं यातनं 2 रुपयाचं उत्पन्नही होणार आणि भविष्यात तुम्हाला त्याचं ज्ञानही आपल्यामध्ये राहणार. अतिशय छोटासा कार्यक्रम आहे पण त्याच्या मागची उद्दिष्ट खूप मोठा. छोट्या छोट्या कार्यक्रमातनं आपला उद्दिष्ट मोठा साध्य करण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी तुमच्या सगळ्यांना भरपूर वेळ देऊन संभाजीनगर असेल विविध क्षेत्रातून या ठिकाणी आली. त्याबद्दल या सर्वांचं मी मनापासून सगळ्यांनी असं टाळ्या वाजून त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण या